निवडणुकीला स्वतः मात्र हा पक्ष सामोरे जातो, परंतु रिपब्लिकन पक्षाला संधी देताना दिसत नसल्या कारणाने काल रात्रीपर्यंत आम्ही महायुती होण्याची वाट बघितली, रिपब्लिकन पक्षाला काही जागा सोडण्याची वाट बघितली, परंतु जेव्हा आमच्या लक्षात आलं की भारतीय जनता पक्ष हा आमच्या आमच्याकडे अस्पृश्यतेच्या भावनेतून बघत आहे, तेव्हा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी मुंबईमधली युती तोडलेली आहे आणि मुंबईमध्ये एकोणचाळीस जागेवरती रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्यातलेच एक उमेदवार वार्ड क्रमांक चोपन्न मधल्या उत्तर पश्चिम जिल्ह्याच्या सन्माननीय जिल्हाध्यक्षा रेश्मा खान, ज्या आमच्या महिला आघाडीच्या तेज तर्रार नेता आहेत, यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे.
म्हणजे आता आता तुम्ही रेश्मा खान मॅडमचा आरपीआयच्या तर्फे प्रचार करणार?
नक्कीच नक्कीच. आणि रिपब्लिकन पक्ष ह्या गोरे रिपब्लिकन पक्षाची युती ही मुंबईमध्ये राहिलेली नाहीये.
युती राहिलेली नाही.
महायुतीसोबत रिपब्लिकन पक्षाचा काही संभ्रम आहे, परंतु मी ह्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो दलित समाजाला, ज्या ज्या दलित समाजाचं नेतृत्व करणारे, आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या रिपब्लिकन पक्षाचा ज्या भारतीय जनता पक्षाने अवमान केला, त्या भारतीय जनता पक्षाला ह्या गोरेगावमधील दलित समाजाने मतदान करू नये आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये वार्ड क्रमांक चोपन्नच्या नगरसेविका म्हणून रेश्मा खान यांना निवडून द्यावे.
पण लोकांमध्ये अजून संभ्रम आहे. ज्या प्रकारे भाजपा म्हणते मुंबईचा महापौर आमचा बसेल, आता आरपीआय पण सोडत नाही.
शक्यच नाही. त्यांच्या करणीमध्ये आणि कथनीमध्ये फरक आहे आणि हा फरक आम्ही जनतेसमोर नक्कीच या निवडणुकीच्या माध्यमातून, भले आम्ही या गोरेगावमध्ये एक सीट निवडणूक लढवली, परंतु गोरेगावमध्ये सातही वार्डामध्ये आम्ही रिपब्लिकन पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये रान पेटू.
धन्यवाद.